नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चीज गार्लिक ब्रेडची रेसिपी कशी बनवायची ते बघणार आहे. मुलांच्या टिफिनसाठी आजची आपण रेसिपी बनवणार आहे. रोज रोज मुलं पोळी भाजी वगैरे खाऊन कंटाळतात, मग कधीतरी थोडा असा बदल केला त्यांच्या टिफिनमध्ये तर भरपूर आवडीने खातात मुलं पण आपला टिफिन. चला तर मग चीज गार्लिक ब्रेडची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. cheese garlic bread बनवायला मी हा लसणीच्या दहा ते पंधरा पाकळ्या घेतल्या आहेत, एकदम छोट्या छोट्याच घेतल्या आहेत, म्हणजे ते आपल्याला छान चेचायला येतील. थोडं त्याला खलबत्त्यामध्ये मी बारीक करणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये फिरवलात तरी चालेल. मिक्सरमध्ये थोडा वेळ मिक्सर बंद चालू बंद चालू असा करून एकाच फिरणीमध्ये ते लगेच बारीक होते. ह्याला छान बारीक करून घेते मी. असं छान बारीक करून घेतलं आहे मी. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता एका बाउलमध्ये मी काढून घेतलं आहे याला. आता ह्याच्यात आपल्याला अमूल बटर टाकायचं आहे, दोन चमचे, दोन ते तीन चमचे, जेवढे तुमचे ब्रेड असतील तेवढं टाकायचं आहे अमूल बटर. हे सर्व मिक्स करायचं आहे. यात हे चिली फ्लेक्स टाकते मी अर्धा चमचा, आणि हे ॲरेगॅनो आहे ते टाकते अर्धा चमचा. ते टाकून मिक्स करून घ्यायचं आहे छान आपल्याला. हे सर्व मिक्स करून झालं आहे. आता ह्याला आपण साईडला ठेवून देऊया. आता हे दोन चीजच्या स्लाईस घेतल्या आहेत, त्या किसून घेते मी. किसायच्या आधी थोडं किसणीला असं एक बोट तेल लावायचं आहे, म्हणजे आपलं चीज चिकटणार नाही. आणि चीज अर्धा तास तरी फ्रीजमधून बाहेर काढायचं, म्हणजे ते छान सॉफ्ट किसलं जातं. आता हे असं किसून घेऊया आपण, फक्त सेंटरला हे करून किसून घ्यायचं आहे. थोडं सॉफ्ट झालेलं असेल चीज तर पटकन किसतं, जास्त आपल्याला हार्ड पडत नाही किसायला. अशा दोन्ही किसून घेतल्या आहेत मी. सर्व किसून झालं आहे आपलं हे. तर असं सुट्टं करूया आपण. आता हे सहा ब्रेड स्लाइस घेते मी.
आधी आपल्याला हे बटरचं आणि गार्लिकचं पेस्ट लावून घ्यायचे. तुमच्याकडे बटर नाईफ असेल तर त्याने लावा, मी चमच्यानेच लावते. सर्व साईडने इक्वल लावून घ्यायचे. सर्व लावून घेतलं आहे मी आता. ह्याच्यावर आता आपल्याला चीज टाकायचं आहे. चीज कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. ह्या दोन क्यूबच टा किसले आहेत मी, त्या सहा ब्रेडवर मी डिवाईड करून घालते. अजून तुम्हाला पाहिजे असेल तर अजून किसून घालू शकता, किंवा चीज स्लाईस असेल चीज स्लाईस टाकलात तरी चालेल. गॅसवर तवा आधीच तापायला ठेवला आहे मी, त्याला थोडंसं आपण अमूल बटर लावून घेऊया. अमूल बटर किंवा तूप लावलात तरी चालेल. थोडंसं बटर लावून घेतलं आहे मी. आता हे ब्रेड त्याच्यावर एक एक ठेवते. तीन ते चार स्लाईस राहतील याच्यावर, ॲडजस्ट केले तर तीन तीनच करून घेते मी, म्हणजे त्याच्यावर आपलं झाकणं व्यवस्थित राहील. मायक्रोवेव्हमध्ये पण तुम्ही करू शकता. याच्यावर झाकण ठेवायचं आहे म्हणजे चीज आपलं लवकर मेल्ट होईल. मायक्रोवेव्हमध्ये करायचं असेल तर टेन मिनिट्सवर तुम्ही करू शकता. टेन मिनिट्सवर चीज लगेच मेल्ट होतं आणि रेडी होतात मायक्रोवेव्हमध्ये पण. मायक्रोवेव्हचे टेन मिनिट्स लावायचे आहेत, आपल्या घड्याळाचे नाही. ह्याला पाच ते सात मिनटं लागतील. पाच ते सात मिनटं झाली आहेत. चीज आपलं छान मेल्ट झालं आहे, खालून पण थोडं क्रिस्पी झालेत आपले ब्रेड. काढून घेऊया. परत या तव्याला थोडंसं बटर लावलं आहे मी. तिन्ही ब्रेड ठेवते त्याच्यावर. थोडंसं वरून मी चिली फ्लेक्स टाकते, त्याने रंग पण छान येतो. कोथिंबीर पण तुम्हाला टाकायची तर टाकू शकता थोडीशी. ह्याला पण झाकून ठेवूया. हे पण झालेत आपले, छान मेल्ट झाले चीज. काढून घेऊया.
असे थोडे थंड करून हे पिझ्झा कटरनी कट करायचे. छान क्रिस्पी झालेत आपले. मायक्रोवेव्हमध्ये एवढे क्रिस्पी होत नाहीत. जर तुम्हाला क्रिस्पी पाहिजे असेल तर तव्यावरच करा. तव्यावर छान क्रिस्पी होतात खालून एक साईड. अशी आपली चीज गार्लिक रेसिपी रेडी आहे. सर्व करूया. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. मुलांच्या टिफिनसाठी फटाफट आणि इन्स्टंट अशी रेसिपी आहे आणि मुलांना पण मुलांना पण खूप आवडेल अशी रेसिपी आहे ही.